श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर सर्वात आधी तुम्हाला आज आहे वसंत पंचमी, 2 फेब्रुवारी रविवार आहे आज. तर सर्वात आधी वसंत पंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज एक आपल्याला सेवा करायची आहे, ती प्रत्येक आईनं आपल्या मुलासाठी करायची आहे. तर काय करायचं आहे, तर सर्वात प्रथम आपण महासरस्वती मातेच्या प्रतिमेला हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि 11 माळा श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे आपल्याला. तो केल्यानंतर महासरस्वती मातेचा महाबीज मंत्र ए असा आपल्याला 11 माळा करायचा आहे. ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतेच, ते ए कसं आहे किंवा काय. नंतर हा मंत्र झाल्यानंतर आपल्याला मधामध्ये दर्ब्याची काडीनं किंवा आपल्या हाताच्या एका बोटाने आपल्या मुलांच्या जिभेवर ए हे अक्षर आपल्याला लिहायचं आहे. त्याने काय होते तर आपल्या मुलांची स्मरणशक्ती वाढण्यास किंवा ती तीक्ष्ण होण्यास मदत होते. तर ही सेवा आपल्याला घरी बसूनच करायची आहे आणि आपल्या मुलांच्या बुद्धीसाठी आणि स्मरणशक्तीसाठी ही सेवा आहे अगदी सोपी आहे. आणि जेव्हा आपण हे ते ए लिहितो त्या मुलांना, तेव्हा की महासरस्वती मातेला वा श्री स्वामी समर्थांना एक विनंती करायची की आपल्या बाळाची बुद्धी तीक्ष्ण आणि बुद्धी चांगली राहावी यासाठी प्रार्थना करायची आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.